आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. परवानगी नसलेल्या नायलॉन मांजाची चक्क घरातूनच चोरून विक्री, 26 हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेत दोघांवर गुन्हा. कोतवाली पोलिसांची कारवाई. जीवघेण्या मांजामुळे अनेकांच्या जीवितास धोका निर्माण होतो. यात मुले, पशु, पक्षी, वाहनधारक, पादचारी आदींच्या जीवावरही बेतते. त्यामुळे मांजा विक्री आणि खरेदीवर कडक निर्बंध घालण्यात आले आहेत. मात्र नगरमधल्या दोघांनी आपल्या घरातूनच मांजा विक्री केल्याने त्यांच्यावर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे. सुमित मनीष लोढा व शुभम किशोर फुलसौंदर्य, दोघेही राहणार नगर, अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. या दोघांकडून मिळून 26 हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. याबाबत कोतवाली पोलिसांनी गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की एक इसम त्यांच्या राहत्या घरातून चायना नायलॉन मांजाची विक्री करत असून तो आता गेल्यास सापडेल. ही माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना देण्यात आली. त्यांनी तत्काळ छापा टाकून कार्यवाहीचे आदेश दिले. सदरची कार्यवाही ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, योगेश भिंगारदिवे, अविनाश वाघचौरे, AP Imandar, Shahid Shaikh, Ravindra Takle, Salim Shaikh, Amol Gadhe, Sandeep Thorat, Sujay Hiwale, Somnath Raut, Pramod Lahare, Prashant Lolge, police head constable Kalpana Aravade, Parmasagar यांच्या पथकाने केली आहे. संपादक उमेश साठे, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.